हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा. मी आहे Meena Dede. आज आहे कडधान्याचा व्हिडिओ. तुम्हाला कडधान्याची ओळख करून देते, कुठले कुठले कडधान्य. ही काळी डाळ, काळी डाळ उडदाची, सफेद डाळ उडदाची, चना डाळ, अख्खे मूग, साबुदाणा, मुगाची छिलटी डाळ, शेंगदाणे, काबुली चणे, बारीक चवळी, जाडी चवळी, बारीक चवळी आहे आणि काबुली आहे आणि प्रेस प्रेस कडधान्य आहेत, छिलटी आहे. श्रावण महिन्यातून भरपूर गर्दी असते दुकानावर. मच्छी मटण खात नाहीत लोक. जाडी चवळी खूपच छान होते जाडी चवळी आणि ही अख्खा मसूर आणि चण्याची डाळ एक दोन तास भिजवायचं आणि मिक्स भाजी बनवायची. एवढी टेस्टी भाजी होती ना, खूप टेस्टी भाजी होती. अख्खा मसूर, जाडी चवळी किंवा बारीक चवळी आणि चना डाळ मिक्स करून बनवायची भाजी, खूप टेस्टी होते. आणि हे आहे चना डाळ, साबुदाणा, सर्व माल सर्व क प्रेस प्रेस, मूग डाळ, मसूर डाळ, जाडी चवळी, बारीक चवळी, मस्त असं टेस्टी टेस्टी बनतंय मिक्स करून कडधान्य भाजी बनवल्यावर. हिरवा वाटाणा, हिरवा वाटाणा थोडासा महाग आहे, सफेद वाटाणा आहे त्याच्या बाजूला, हे सफेद वाटाणा. तर असं आहे छोटं डी मार्ट आमचं. आवडलं तर नक्कीच सांगा. आम्ही छोटं डी मार्ट असं नाव ठेवलं आहे आमच्या दुकानाचं. ही काळे वाटाणे, काळे वाटाणे हे हे आहे मटकी, मटकी आहे, वाल आहे. वालला रात्रभर भिजवून त्याच्यावरले सालटे काढून बनवायचं असतं ना. आणि हे आहे काळे वाटाणे. हे आहे हुलगे, हुलगे बोलतात कोण कुळीत बोलतात. त्याच्या बाजूला ते मिक्स कडधान्य आहेत, काळे चणे आहेत, मिक्स कडधान्य पण मस्त चालतंय. हे अख्खा मसूर आहे, त्याच्या बाजूला मटकी डाळ आहे, मटकी डाळ. आणि ही हे आहे हे वाटाणा डाळ आणि हे आहे काळा वाटाणा, हुलगे, हुलगे बोलतात कोण कोण काळा हे बोलतात कुळीत. आणि ही आहे वाटाणा डाळ. ही आहे राजमा, राजमा राजमा पण भरपूर चालतो.
दाल कैसे आएगा आंटी एक किलो?
एक सौ तीस है, एक सौ बीस है.
एक सौ बीस वाला वो है.
चलता है?
हाँ हाँ, वही.
हाँ, आणि असे कडधान्य आहे. छोटं डीमार्ट आम्ही नाव ठेवलेलं आहे छान. कितना? डेढ़ किलो.
हाँ.
हाँ, शेंगदाणे, अख्खा मूग आणि ही तूर डाळ आहे. पिशव्यात ठेवलेले तूर डाळ बांधलेली नाही आहे. मस्त असं फ्रेश फ्रेश कडधान्य. नक्कीच सांगा आवडलं तर तुम्हाला कशी वाटलं कडधान्य. आमचं छोटं डीमार्ट सांगा कसा वाटला. छान असा बघा, फ्रेश फ्रेश भेटतंय सर्व फ्रेश. काहीच तुम्हाला असं भेटणार नाही की होल झालेलं किडके कडधान्य असं भेटणार नाहीत. हो, मस्त फ्रेश फ्रेश आहे सर.
हे कसं चाळीस पस्तीस चालेल.
चाळीस चाळीस. चला तर मग बाय बाय.